नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. वसमत संभाजी ब्रिगेड तालुका कार्यकारिणीची बैठक संपन्न. तालुका उपाध्यक्षपदी राजू बालासाहेब अंभोरे यांची निवड करण्यात आली, तर बाभुळगाव जिल्हा परिषद सर्कलच्या अध्यक्षपदी ईश्वर अंभोरे यांची निवड करण्यात आली. Ajinkya Maharashtra News मराठवाडा उपसंपादक श्रीहरी अंभोरे पाटील.
शेतकऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने आलं पाहिजे आणि आंदोलन झालं की तेच शेतकरी फोन करतात, हॅलो, किती तारखेला पैसे जमा होणार आहे, आता किती वापरणार. मग कुठेतरी आपण आपल्या स्वार्थाच्या गोष्टी जबाबदारीपूर्वक हे सर्व या चळवळीमध्ये काम करतो. आपल्याकडे तेवढ्या मोठ्या प्रमाणावर शेतकरी संघटना किंवा इतर संघटना इथं कार्यशील नाही. नाहीतर आज तुम्हाला सांगतो, तुमच्याकडे ऊस पीक आहे, आमच्याकडे आमच्या भागात ऊस पीक आहे, जवळपास आपल्या तालुका क्षेत्रामध्ये ऊस पीक आहे. ऊसामध्ये आज आपल्या जिल्ह्यामध्ये जवळपास 5 कारखाने चालतात. त्या 5 पैकी 3 कारखाने आपल्या वसमत तालुक्याच्या कार्यक्षेत्रातून चालतात. पूर्णा तालुक्याचे 2 कारखाने, गंगाखेड तालुक्यातला कारखाना सुद्धा आपल्या कार्यक्षेत्रातून चालतो. 50% ऊस त्यांना आपल्याकडून जातो. मग या ऊस प्रश्नावर आपण काम करणं गरजेचं आहे. राब राब राबायचं संध्या.